चमचमीत अशी भाजी. सुरुवातीला ओला जवळा असं छान असा मी याच्यामध्ये निवडून घेतलेला आहे आणि दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून तो चाळणीमध्ये असा नितळून घेतलेला आहे. चला आता आपण ओल्या जवळ्याची भाजी करूया. कोणी याला गोलमासुद्धा म्हणतात. सुरुवातीला आपण गॅस पेटून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. माझ्या या पंगत या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला माहिती आहे, मी बेसिकच दाखवते. रेसिपी आवडली ना तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आणि आपण कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. इथे कढई गरम झाल्यानंतर तेल घालायचं आहे. साधारण दोन ते अडीच टेबलस्पून इतकं आपण तेल घालणार आहोत. तेल चांगलं गरम करून घ्या. अगदी साध्या सोप्या पद्धतीने एकदम बेसिक रेसिपी आहे ही. ज्यांना मासे करायला जमत नाही ना त्यांच्यासाठी अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तेल गरम झाल्यावरती इथे मी बारीक चिरलेले कांदे घालणार आहे. इथे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही ही गोलम्याची भाजी, ही ओल्या जवळ्याची भाजी ना तुम्ही एकदा नक्की करून टाका, खूप छान लागते अशी भाजी. कांदा चांगला परतून घेऊया. या जवळ्याच्या भाजीची रेसिपी, बऱ्याच अशा रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे. जवळा भरून मी वांग्याची सुद्धा रेसिपी दाखवलेली आहे, जवळ्याची भाजीसुद्धा दाखवलेली आहे सुकी वांग आणि जवळ्याची सुद्धा भाजी दाखवलेली आहे. व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी बऱ्याच अशा माझ्या चॅनलवरती आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझा लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल ना तर एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. आता माझ्या चॅनलचे जेवढे सुद्धा ऑडियन्स आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ही गोलम्याची भाजी आहे ना आपण भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही ही भाक ओल्या जवळ्याची भाजी करून पहा आणि भाकरीबरोबर सुद्धा ही ट्राय छान लागते. आणि भाकरीबरोबरच एकदा ट्राय करा. जशी आपण गावच्या ठिकाणी खातो ना तशाच पद्धतीची ते मी भाजी दाखवणार आहे. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपण कोणत्या कोणत्या भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ह्याच्यामध्ये काही आपल्याला वाटण वगैरे घालायचं नाही आहे. अगदी कांदा टॅमॅटोवरतीच आपल्याला ही ओल्या जवळ्याची भाजी करायची आहे. पण ओला ओला जवळा घेताना ताजाच बघून घ्या आणि तो स्वच्छ साफ करून घ्या. दोन ते तीन पाण्यातूनच त्याला धुवून काढायचं आहे. ज्यांना फिशची रेसिपी जमत नाही त्यांच्यासाठी ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. माझ्या पंगत या चॅनल जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि रेसिपी शेअर करायला सुद्धा विसरू नका. गावच्या ठिकाणी तुम्ही अशी सुक्या जवळ्याची भाजी बऱ्याच वेळा खाल्ली असेल. इथे मी ओल्या जवळ्याची भाजी दाखवते. ओला जवळा पावची पण भाजी करू शकता तुम्ही अशाच पद्धतीने. इथे बघू शकता तुम्ही कांदा चांगला परतून झालेला आहे. त्याच वेळेला मी ओला जवळा घालणार आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आपल्याला आणि गोलमाळ दोन ते तीन मिनटं चांगला असा कांद्यात परतवून घ्यायचा आहे. हळद घालूया अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ अगोदरच घालायचं आहे. अगदी बेसिक अशीच रेसिपी आहे आणि माझी ही ओल्या जवळ्याची भाजी तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. दोन चमचे इतका कांदा लसूण मसाला घाला व इथे एक लहान चमचा भरून मिरची पावडर घालायची आहे आपल्याला.
आता गॅसची फ्लेम हाय करून मिनिटभर आपल्याला हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे गोलम्याला काही जास्त पाणी सुटणार नाही. आणि गोलम्याला जे पाणी सुटेल ना त्याच्यामध्येच आपल्याला गोलमा हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे या स्टेजला आपण टोमॅटो घालूया. इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालणार आहे. आहे की नाही, अगदी सोप्या पद्धतीने इथे मी गोलम्याची भाजी दाखवलेली आहे. ओल्या जवळ्याची भाजी करायला बऱ्याच जणांना जमत नाही, त्यामुळे मी ते नवशिक्या ज्या तरुणी असतात किंवा मुलं असतात, बॅचलर मुलं जी बाहेर राहतात, ती सुद्धा अशा पद्धतीने ही ओल्या जवळ्याची भाजी करू शकतात. अतिशय छान लागते ही भाजी, तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता ज्या ओल्या जवळ्याला जे पाणी सुटेल ना आणि हे टोमॅटोचे जे पाणी सुटेल त्याच्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोकम घालूया आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून चांगली भाजी अशी पाच ते सात मिनिटासाठी गोलमा शिजायला ठेवूया. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचे. तुम्ही कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहता, कोणत्या भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या जर रेसिपी आवडत असतील ना तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पंगत या चॅनलवरती बऱ्याच अशा नॉनव्हेज व्हेजच्या रेसिपीज आहेत, त्या तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका, म्हणजे काय होईल, ज्यावेळेस मी नवीन रेसिपी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. बघा, ह्या भाजीमध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, ओल्या जवळ्यालाच पाणी सुटतं. बघा तुम्ही, जवळा धुवून मी चाळणीमध्ये तो नितळून घेतला होता, तरीसुद्धा बरंच असं पाणी त्याला सुटलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्येच आपल्याला हा जवळा शिजून घ्यायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने जवळ्याची भाजी एकदा नक्की करून पहा. आणि आपण कोणत्या कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या जर रेसिपी आवडत असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, रेसिपी शेअर करा, तसेच माझ्या रेसिपीला लाईक करा. आणि माझे बेसिक व्हिडिओ, माझे जे लाईव्ह व्हिडिओ मी काढते त्याच्यामध्ये मी बेसिकच रेसिपी दाखवते, हे तर तुम्हाला माहीतच आहे.
आणि आपण कोणत्या कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता ही जवळ गोलम्याची भाजी करताना मी तुम्हाला सांगेन, ह्याला कोण ओला जवळा म्हणतं, कोण गोलमा बोलतं. तर ओल्या जवळ्याची भाजी करताना नेहमी तो गोलमा फ्रेश असा बघून घ्या. त्यानंतर त्याला स्वच्छ साफ करून त्याला दोन ते तीन पाण्यातून धुवून घ्या आणि धुवून मग चाळणीमध्ये असं नितळायला ठेवा, जसं मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं आहे. आणि ह्या ओल्या जवळ्याला जे पाणी सुटेल ना त्याच्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही आहे. तुम्ही बघितलं मी कांद्यामध्येच त्याला सुरुवातीला परतवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीलाच मी हळद आणि मीठ घातलं होतं. आणि ना ही ओल्या जवळ्याची भाजी भाकरीसोबत तुम्ही खा, खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, अतिशय सुंदर लागते ही भाजी. आणि आपल्याला याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे. पूर्ण अशी भाजी आपल्याला सुकवून घ्यायची आहे. आणि माझ्या जर रेसिपी आवडत असतील ना तर नक्की एक लाईक करा. आणि आपण कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहत आहात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण बघू शकता तुम्ही गोलम्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि गोलम्यातलं पाणीसुद्धा सुकत आलेलं आहे. साधारण मला ना ही भाजी शिजायला आपल्याला दहा मिनटं लागतं. दहा मिनटात या भाजीतलं पाणी वगैरे सर्व सुकून होतं. आता आपण ना ह्या स्टेजला इथे अर्धा चमचा इतका गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे, सुरुवातीला घालायचा नाही आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्या वेळेला मिरचीसुद्धा कापून टाकू शकता वरून. आणि भाजी दहा मिनटं शिजायला ठेवताना आपल्याला मध्ये दोन ते तीन वेळा चेक करायची आहे. आणि ही भाजी शिजायला गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवूया. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते मी तुम्हाला ओल्या जवळ्याची भाजी दाखवलेली आहे. ओला जवळा पाव करतो ना आपण, त्याच्यासाठी सुद्धा अशीच भाजी करून पहा तुम्ही. जवळा पाव किंवा माझ्याकडे माझ्या चॅनलची रेसिपी आहे जवळा भरून केलेली वांगी, सुक्या जवळ्याची भाजी आणि जवळा वांग्याची भाजी, बऱ्याच अशा रेसिपीज आहेत नॉनव्हेजच्या, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि ओल्या जवळ्याचे भजीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर एक लाईक करायला विसरू नका. आजचा जर लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही जवळ्याची भाजी शिजायला ठेवायची आहे. जास्त काही वेळ लागत नाही. अगदी तुम्ही जर कांद्यामध्ये जर हिला परतवून घेतली तर अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. म्हणून मी इथे सुरुवातीला हिला कांद्यामध्ये परतवून घेतली होती. कांद्यामध्ये तेलामध्ये चांगली हिला सुरुवातीला परतवून घ्या, म्हणजे जास्त पाणी सुटत नाही याला. जर तुम्ही अशीच घातलीत ना तर याला भरपूर असं पाणी सुटेल. तुम्ही बघू शकता याला काही जास्त पाणी असं सुटलेलं नाही आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा आपण झाकून ठेवायचं आहे. माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसिकच रेसिपी दाखवते आणि याच्या पुढे सुद्धा दाखवत राहीन. आणि जर माझ्या पंगत चॅनल जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती तुम्ही माझ्या एकदा व्हिजिट करा नवीन असाल तर, आणि तिथे खूप अशा छान छान रेसिपीज मी तिथे अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आता आपली जवळ्याची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ओल्या जवळ्याची भाजी? जवळ्याची भाजी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आहे की नाही अगदी सोप्या पद्धतीने जवळ्याची भाजी. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने ही जवळ्याची भाजी करून पहा. इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. बघा किती छान अशी तयार झालेली आहे जवळ्याची भाजी. आणि ओले माशांमध्ये म्हणजे फिश कोण कोण खातं त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हा ओला जवळा किती जणांना आवडतो आणि तुम्ही कशा पद्धतीने ओल्या जवळ्याची भाजी करता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने जवळ्याची भाजी करता का? आणि करत असाल तर नक्की मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीने करत असाल तर तुमची रेसिपीसुद्धा मला सांगू शकता तुम्ही. आता इथे आपली ओल्या जवळ्या भाजीची तयारी झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अवघ्या माझ्या असं बघायला गेलं तर सुरुवातीपासून मला पंधरा मिनटं लागलेली आहे ही भाजीसाठी. जवळ्या दहा मिनटात तयार झालेला आहे. बघा ओल्या जवळ्या भाजी ओल्या जवळ्याची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली तुमची भाजी ही अशाच पद्धतीने करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पहिल्यांदाच पाहत असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आहे की नाही अशी चटपटीत अशी झणझणीत अशी ओल्या जवळ्याची भाजी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.